बीड जिल्ह्याचे SP Kawat साहेब, तिडके मॅडम उपस्थित आहेत. बीड जिल्हा तसा राजकीय गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर प्रचंड असा महाराष्ट्रात एक बदनाम झालेला जिल्हा. नंतर आता या ठिकाणी कावत साहेबांनी त्याची धुरा सांभाळली. ही धुरा सांभाळत असताना आमचं असं मतच आहे की पोलिसाचं नैतिक वजन असलं पाहिजे, पोलिसाचा दबदबा असला पाहिजे, पोलिसाला गुन्हेगार भेले पाहिजे. पण बऱ्याच वेळेस असं दिसतं, जे गावात काही मुठभर लोक आहेत, प्रस्थापित आहेत, दांडगे आहेत, आर्थिक मजबूत आहेत, याच लोकांबरोबर प्रशासन असतं. आज बऱ्याच वेळेस या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आता सावकारकीच्या प्रचंड केसेस आहेत, याच्यामधून होत असलेली मारामारी, मग नेमकं सावकाराच्या बाजूने पैसे असतात म्हणून लोक पोलीस खातं सावकाराच्या बाजून जात आहे, गरीब माणसावर प्रचंड अडचण येते. अशातलं उदाहरण आता एक परळीला एक बर्दापूर पोलीस ससाने साहेब अनिल गायकवाडची केस तुमच्याकडे आलेली, ही साळुंकेची केस तीच आहे. समजा म्हणजे गुन्हेगार गावात फक्त आमचं असं मत आहे की पोलिसाचं वजन राहिलं पाहिजे, तुमच्यात धमक असली पाहिजे किंवा तुमची हिंमत असली पाहिजे. कुणाचाही फोन येऊ, कोण कोण मी असेल, आणखीन कुणी असतील, कुणी असतील, आम्हाला त्याची ज्यावेळेस आम्हाला खऱ्या अर्थानं पोलिसाचा दबदबा राहतो त्यावेळेस सर्वसामान्य माणसाला व्यवस्थित जगता येते आणि चांगल्या माणसाला न्याय मिळतो. साहेब या ठिकाणी आपण आलात, पण आणखीनही बरंच काही या ठिकाणी बदलायची आवश्यकता आहे. जसं निवडणुकीमध्ये घाटनांदूरला मॅडम चेतना मॅडम, तिडके मॅडम होत्या, घाटनांदूरला 307 केलं, मुलं कुठं फिरायलेत, सातेफळ, शीलवांबा, चेतना मॅडमची भेट झाली सुगावला, आणि गुन्हा नोंद 307चा कुठं, जिथं जी मुलंच नाहीत त्यांचे नावं घेऊन 307चा गुन्हा घाटनांदूरला झाला. असे जे गुन्हे आहेत याच्यावर पुन्हा CDR काढले पाहिजे की कोण खरंच गुन्हेगार होते का, हे तिथं गेलेत का, ह्याचा काही कोणी म्हणजे ह्याचा कोणी घेणार आहे का आढावा, कोणी ही आढावा घेतला पाहिजे. आम्ही पोलीस खात्यासोबतच असतो, आम्हाला तुमची कोणाची नैतिकता कमी करायची नाही, पण आमचं असं मत आहे की तुमचा मॉरल राहिला पाहिजे, तुमचा दबदबा राहिला पाहिजे. तुमच्यात मग गुन्हेगार कसं असतं शेवटी आमच्यासारख्याला कोणी काही करीत नाही, पण गरीब माणसं उद्ध्वस्त होतात साहेब, सर्वसामान्य माणसं. सामुदायिक जी गुन्हेगारी निर्माण झाली का झाली, पोलिसाचं वजन नाही साहेब, पोलिसाचा धाक राहिला नाही, पोलिसाचा दबदबा राहिला नाही. पोलिसाचं काम काय, एखादा पोलीस या इथं वाईन शॉपवर दारू विकली की त्याच्या मागे दोन पोलिसांनी जायचं, त्या माणसाला गाठायचं, त्याच्याकडून 1000-500 घ्यायचे निघाले, ही नको सर.
तुम्हाला करत असताना या ठिकाणी ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकची आता आम्ही तसं काही म्हणणार नाही, स्टाफ कमी आहे. गावात साहेबाला विनंती, थोडा स्टाफ वाढवा, ट्रॅफिक व्यवस्थित सुरळीत करा. तिडके मॅडमचं वजन असलं पाहिजे. तिडके मॅडम गुन्हा तिकडं आणि फिरायला तिसरीकडं, ही नको आहे. तुम्हाला तुमचा धाक असला पाहिजे, तुमचं वजन असलं की सर्वसामान्य माणूस हा आनंदात राहतो. उदाहरणार्थ आता काल परवाचं प्रकरण, आता इथे एक आपले इसू मोडगावला PI आहेत शेंडगे साहेब, एका सावकारानं एका सर्वसामान्य एका शेतकऱ्यावर केस केली आणि तो शेतकरी त्याच्यावर पुन्हा 300 पार 395 टाकला, 360 टाकला. 3 महिने चांगल्या माणसाला जेलमध्ये सडवलं साहेब. 3 महिने फक्त त्या सावकाराचे पैसे घेऊन 5 लाख रुपये घ्यायचे की लगेच त्याच्यावर केस. आता परवा एक अंबालवाडीची केस आलती, तिथेही असं नेमकं सावकार आहेत, मोठे मोठे माणसं आहेत, पोलीस त्यांच्या भोवतालीच असतात, PI भोवताली असतात. आमचं PSIचं म्हणणं असं आहे, PIचं म्हणणं आहे की तुमचं मॉरल सांभाळा ना साहेब, तुमचं वजन राहिलं की सर्वसामान्य माणूस आनंदात राहतो. आपण कुठंतरी ह्या पुढच्या काळामध्ये बीड जिल्ह्याची गुन्हेगारी कमी केली पाहिजे. इथं उद्योगधंदे कमी झाले साहेब, प्रत्येक माणसाची बदनामी झाली. अंबाजोगाई चांगलं शहर आहे, या गुन्हे ही काही गुन्हेगारीचं शहर नाही. या शहरामध्ये आम्ही मग आता पापा शेठ असतील, आम्ही नंदू शेठ किंवा कुठलाही लीडर असेल, 6-6 महिने आम्ही पोलीस स्टेशनला जात नाही. का जात नाही? तर गुन्हेगारी नाही, चांगले माणसं. मग इथं स्टाफचं नैतिक वजन असलं पाहिजे. आमचं असं गुन्हेगार कुणी असो, तो कुठल्याही जातीचा असो, तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही गटाचा असो आणि कुठल्याही पक्षाचा असो, गुन्हेगाराला शासन करा. आणि गुन्हेगार सुटला आणि मग तुमचं बाकीचं काही लहान मोठं हा हो व्हायला तर ते चाललं ना, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही. त्याच्याशी आमचा काही त्याचा फार आमचा काही सूर सुतक नाही. जे नंबर 2च्या दुनियात लोक आहेत, त्या दुनियातले लोक आहेत, ते दुनियात येतील, ते 2 करतील, 3 करतील, आम्हाला त्याची घेणं नाही. एक नंबरच्या माणसाला त्रास होणार नाही, ह्याच्यासाठी आपण पोलिसांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. मग PI साहेब आहेत, केव्हा केव्हा चांगले माणसं फोन करतात, त्याचाही चांगला थोडं फोन घ्या, जी चांगला गुन्हे त्याचा तपासणी करा आणि तो जर गुन्हेगार नसलच तर त्या माणसाला न्याय दिला पाहिजे. जर गुन्हेगार असेलच तर त्याला तुम्ही मध्येच घातलं पाहिजे, काट्या घातल्या पाहिजे. आमचं असं प्रामाणिक मत आहे. आता बीड जिल्ह्याचं वातावरण कावत साहेब आले तेव्हापासून थोडं नवीन सुधारणा आली, लोकांचा नवीन इमेज निर्माण झाली, असं वाटायला कुठंतरी कुठं बीड जिल्हा बदलतोय आणि बदलणं अपेक्षित आहे. आमच्या पिढीला नाही तर आमच्या पुढल्या पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी साहेब आवश्यक आहे. बीड जिल्ह्याचं भविष्य बदनाम होऊन गेलं. बीड म्हणल्यानंतर आम्हाला पुण्यात कुणी जागा नाही साहेब, मुंबईत कुणी नमस्कार करणार का नाही, अगोदर आडनाव विचार काय आडनाव आहे. या सगळ्या गोष्टी कुठे बंद झाल्या पाहिजे. कुठल्याही समाजाचा असो.
आमचं कुठल्या समाजावर आरोप नाही. ही समाजानं कुठल्या काही ही गुन्हेगारी तयार केलेली नसते. ही गुन्हेगारी ही राज्य सरकारनं आणि पोलीस स्टेशन सरकार तयार केली आहे. राज्यकर्ते आणि पोलीस मिळून जी गुन्हेगारी झाली ही थांबली पाहिजे आणि गुन्हेगाराला शासन द्या आणि सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आनंदाने जगण्यासाठी आपण आधार द्या. एवढंच या प्रसंगी आमची माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.